शेतकरी बांधवांनो नमस्कार. विदर्भात गारपिटीचा इशारा कायम. विदर्भात वादळी पाऊस गारपिटीचा, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे व तसेच पंजाबराव साहेब यांनी दिला आहे. मुंबईसह कोकणात, ठाण्यात उष्ण हवामानाचा इशारा देण्यात आलेला आहे. व तसेच मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या परिसरात समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटरपर्यंत उंचीकार चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण छत्ती छत्तीसगडपासून विदर्भावरील चक्राकार वारे, कर्नाटक ते दक्षिण केरळपर्यंत हवेचे कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान झाल्याने विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसाचा गारपिटीचा इशारा आहे. मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सकाळपर्यंत चोवीस तासामध्ये वाशिम येथे राज्यातील उच्चांकी त्रेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. कमाल तापमानात चाळीस अंशाचा पारा असून तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पॉईंट पाच अंशांनी वाढ झाल्याचे वाशिम येथे उष्णतेची लाट आहे. तर अकोला, धुळे, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा तापमानात बेचाळीस अंशावर आहे. तसेच मुंबई व कोकणात उष्ण व दमट वातावरण आहे. शेतकरी मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.